नमस्कार मंडळी, इटालियन जेट नोझल संदर्भात आपले सुकेना गावाचे तुषार संजय तिडके ही थोडक्यात माहिती देणार आहात, त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर सांगा आपली थोडक्यात इटालियन जेट संदर्भात माहिती.
हां, इटालियन जेटचं वापरतो आम्ही पाच एक वर्षापासून. चांगला हे आहे, मेंटेनन्स कमी आहे आणि
एक्सपोर्ट क्वालिटीचं जे तर तुम्हाला तुम्ही म्हटलात थोडे का, तर फळांमध्ये जी पावडर वापरल्याने किंवा आमचं नोझल वापरल्याने तुमच्या फळांमध्ये काही इफेक्ट झाला किंवा उत्पन्नात काय वाढ वाढ कशी झाली तुमची?
हां. नाही, रिझल्ट फवारा चांगला बसतो, पावडरही कमी लागते त्याने, व्यवस्थित पावडर जाते असं.
हां, मग तुमचं ट्रॅक्टरचं डिझेलचं वगैरे तुमचं
हा, मग फरक पडतो ना तेवढा डिझेलच्या याला.
डिझेलचा फरक, मग क्वालिटी कशी तयार होते ते तुम्ही थोडक्यात सांगा मला, म्हणजे माझ्या शेतकरी मित्रांना सांगता येईल मला.
हम्म. क्वालिटी चांगली ना, पावडर व्यवस्थित बसते बा असं, आणि हवा असली तरी नोझल सेट करता येते.
सेट करतो,
हम्म.
ओके,
त्याचं कोण ॲडजस्ट करता येतो शूटर फुलांचे.
ॲडजस्ट करतो.
हम्म.
अजून माझ्या शेतकऱ्यांना असं सांगा की जेणेकरून तुम्ही जे वापरतायत नोझल कमीत कमी किती वर्षापासून वापरताय आणि क्षेत्र किती तुमचं आणि तुमच्याकडे पिकं कोणती कोणती?
आमच्याकडे दा द्राक्ष आहे आठ एकर आणि डाळिंब आहे दोन एक एकर.
बरोबर,
आणि पाच एक वर्षापासून वापरतो आम्ही, ज्या जसं आपले भगव्या कलरच्या फुलांच्या नंतर इटालियन फुलांचं हे झालं तेव्हापासून मग तेच वापरतोय.
वापर.
हम्म.
अरे वा, चांगली गोष्ट. मग या पाच वर्षामध्ये तुम्हाला पिकामध्ये आता पंचक्रोशीत जेव्हा तुमचं पीक, जेव्हा तुमचं द्राक्ष निघतो किंवा डाळिंब निघतो, तर आसपासच्या शेतकऱ्यांपेक्षा तुमचं जे इटालियन जेट नोझल वापरत नाही त्यांच्यापेक्षा तुमचं पीक कसं असतं, म्हणजे फळं कशी असतात
हां. हां. नाही, चांगले असतं ना, याच्यात ॲडजस्ट करता येते, म्हणजे चकत्या बदलल्यानंतर डाग पडती नाही पानांवरती, फळावरती.
म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचं तयार होतो माल.
हा, चांगला माल तयार होतो.
अरे वा, चांगली गोष्ट. शेतकऱ्यांना काही तुम्ही सूचना किंवा सल्ला देऊ शकता?
नाही, चांगलं आहे इटालियनचा फुलं चांगलं आहे आणि मेंटेनन्स कमी आहे. याच्यामध्ये चकत्या घसती नाही, डायफॉर्मची अडचण येते नाही.
अरे वा, बरोबर.
हम्म.
डायफ्राम वॉशर आपलं खराब होत नाही सहसा, आणि वीस बारला ट्रॅक्टरमध्ये डिझेलला हां,
हा, त्याचं. हा, वीज बारलाच वापरतो आम्ही पण. आणि एकरी चारशे ते साडेचारशे लिटर पाणी अ, जातं आमचं.
म्हणजे तुम्ही ते वाढवून घेतलेलं तुम्हाला तुमच्या टार्गेटनुसार.
हा.
नाही तर आपलं एक टार्गेट आहे तीनशे सव्वा तीनशे लिटर पाणी जातं वीस बारला आणि मायनस साईडने दोनशे सव्वा दोनशे लिटर पाणी जातं.
हा. हा.
म्हणजे तुम्ही तुमचं पहिले तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही नवीन घेतली होती त्यावेळेस, मग तुम्ही आता पाच वर्षात चकती बदलली का तुम्ही?
हम्म. नाही, आमचं फुलं फुलं जास्ती आहे आमचं, पाच पाच फुलं आहे दोन्ही याला, त्याच्यामुळं.
हा, म्हणजे फुलं वाढवलेले त्यांनी.
हा, फुलं जास्ती आहे, त्याच्यामुळं हे पाणी जास्त जातं तेवढं.
बरोबर. हा,
आणि कमी करायचं असलं तर मग आम्ही पॉईंट आठच्या चकत्या वापरून मग स्लोमध्ये मारतो, म्हणजे डा याचं अडचण येते नाही बा असं.
हां, स्लोमध्ये मार. हां, बरोबर.
पावडर कमीला हे करायचं असली तर.
चांगलं. अजून काही तुम्हाला सल्ला द्यायचा आहे आम्हाला? तुम्ही एवढे दिवसापासून वापरताय तर तुम्हाला?
नाही, चांगलं आहे, चकत्या घसती नाही, बाकी काय आपल्याला म्हणजे मेंटेनन्स नाही खरं सांगायचं झालं तर.
Thank you. एक आनंद झाला तुम्हाला भेटून.